Friends, welcome to my vlog. कसे आहात? सो बघा, मस्त वेदर झालं आहे आता. Summer is almost here. So मी आली आहे ब्लफर्स पार्कला. ब्लफर्स काय आहे बघूया, मी पण बघितलं नाही आहे. मस्त वाटतंय. चला मग जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. ब्लफला जाताना इतका सुंदर ड्राईव्ह होता ना. आता पूर्ण सगळीकडे ग्रीन ग्रीन ट्रीज आले आहे मोठे मोठे. सो ड्राईव्ह एकदम अमेझिंग होता. आणि तिकडे पोचल्यावर व्ह्यू पण बघा, मागे पूर्ण असं ग्रीन झाडं आणि इथे लेक ऑन्टारियो. असं सुंदर लोकेशन आहे. अं, ह्याला ब्लफ ब्लफर्स पार्क असं म्हणतात. ओके, आणि बघा, तुम्हाला दाखव ना, प्रायव्हेट आहे. तर प्रायव्हेट बोट घेऊन लोक निघतात. स्वतःच्या इथे प्रायव्हेट बोट्स असतात. समरमध्ये मस्त सगळे एन्जॉय करतात. बघा बघा, ते मागे प्रायव्हेट बोट घेऊन चालले आहे. श्रीमंत लोक काय. माझ्या मागे बघा किती सुंदर आहे आणि पाणी पण इतकं क्लिअर आहे ना गाईस. सो येस, हा जो बघताय तुम्ही हा आहे पिकनिक एरिया. सो खाली बघा लोक, पाणी थंड आहे पण तरी पाय डुबवायचे लोकांना म्हणून खाली बसलेले आहे. व्ह्यू आहे मस्त बघा, ब्लफर्स पार्क. हा, मी आता खाली आली आहे आणि इथे बघा माझ्या मागे सगळेजण मस्त पाण्यात खेळतात आहे. की हे जे आहे ब्लफ्स, हे काय आहे बघा. ओके, सो दाखवते बा तिकडे ब्लफ्स आहे, आपण जाऊया बघायला. चला. मी ना तिकडे असे खूप स्टोन्स होते, त्याच्यावर बसली होती आणि माझ्या समोरचा व्ह्यू बघा, ब्लफ्स आणि लेक ऑन्टारियोचं सुंदर ग्रीन कलरचं पाणी. हे ब्लफ्स ना नॅचरली बनलेले आहेत. सो पाणी आणि विंडच्या इरोजनमुळे आणि लेक ऑन्टारियोच्या इथे हे असे ब्लफ्स तयार झाले. पहिले खूप लहान होते पण ते नंतर मोठे मोठे होत गेले. सो बघा किती सुंदर, ह्याला म्हणतात ब्लफ.
पण बघा, मी दगडावर उभी आहे आणि मागे व्ह्यू बघा मस्त, इथे तिकडे बघा. सो बघा, आता मी इकडे आली आहे, इथे बीच लाटा आहे आणि इथे सगळे लोकांना रॉक दगड पाण्यात फेकतात आहे. माझा मुलगा पण तेच करतोय. माझ्या मुलाला खूप पाण्यात जाऊन खेळायची इच्छा होती, पण पाणी थंड असल्यामुळे त्याला काही जाता आलं नाही. त्यांनी फक्त पाय डुबवले आणि नंतर तोच म्हणे की yes, the water is very cold. आणि फ्रेंड्स, हा समुद्र नाही बरं का, ही लेक ओंटारियो आहे, तरी बघा काय लाटा आहे. लेकला पण किती साऱ्या लाटा आहे आणि पाणी पण किती स्वच्छ आहे. मस्त लोक एन्जॉय करतात आहे. वाव, किती छान डक मस्तपैकी स्विमिंग करत एन्जॉय करतोय. इथे बघा किती लोक बसले मस्त असे आणि अर्धे लोक पाण्यात आहे. पाणी थंड आहे पण तरी छान वाटतं पाय डुबवले. मी पण थोडे डुबवून आली पाय. <laughs> मस्त रिलॅक्स. बघा, असं उघडलं ना की मस्त गर्दी होते. मस्त असं दगडावर पाणी बघा किती क्लिअर आहे. हे सीगल बघा, इतकं मस्त दगडावर रिलॅक्स करत होतो ना. मी तर लगेच त्याचा फोटोही काढला आणि व्हिडिओ पण काढला. सो फ्रेंड, असा असा होता सुंदरसा आमचा दिवस आणि I hope तुम्हाला पण हा व्लॉग आवडलाच असेल. आणि आता लॉंग विकेंड आहे, तर तीन दिवस सुट्ट्या आहे मंडेपर्यंत. सो अजून असे छान छान प्लेसेस तुम्हाला मी नक्की दाखवेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच एका छानशा व्हिडिओमध्ये.